तर मित्रांनो, आपण घेऊन आलो आहे क्रिकेटचा जबरदस्त आणि एंटरटेनमेंट व्हिडिओ. तर मित्रांनो, कशी असणार आहे दोन हजार चोवीसच्या I P एलसाठी कोलकात्याची टीम? तर मित्रांनो, चला आपण कोलकाताची टीम पाहू. तर ये दादा, लावून मग आपला इंट्रो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे एजी CRICMART.
तर मित्रांनो, आपण जर कोलकाता टीम पाहिली तर मित्रांनो, यामध्ये सर्वात पहिले नाव येते ते म्हणजे मित्रांनो shreyasiyer. हो मित्रांनो, shreyasiyer जबरदस्त असा बॅट्समॅन आहे व मित्रांनो तो तीन नंबरवर खेळणार आहे व तो के के आरचा कॅप्टन सुद्धा असणार आहे. त्यानंतर मित्रांनो दोन नंबर जे नाव येते ते म्हणजे मित्रांनो नितीश राणा. मित्रांनो, नितीश राणा एक जबरदस्त असा बॅट्समॅन आहे व तो या टीमचा व्हाईस कॅप्टन पण असणार आहे. त्यानंतर मित्रांनो तीन नंबर रिंकू सिंग. रिंकू सिंग जबरदस्त अशी फिनिशिंग या टीमला देत आहे. त्यानंतर मित्रांनो गुरबाज, त्यानंतर Jason Roy, Suyash Sharma, Sunil Narine, Anukul Roy, Andre Russell, Venkatesh Iyer, त्यानंतर मित्रांनो हर्षित राणा, वैभव अरोरा व वरुण चक्रवर्ती. व मित्रांनो, मी यानंतर जी पण नावे घेईल तर मित्रांनो ती नावे के के आरने I P L ऑक्शनमध्ये घेतल्या. त्या- त्यामध्ये सर्वात पहिले नाव व जबरदस्त नाव येते मिचेल स्टार्क. मित्रांनो, मिचेल स्टार्कला दो चोवीस पॉईंट पंच्याहत्तर कोटीला के के आरने आपल्या टीममध्ये घेतला. त्यानंतर मित्रांनो दुसरे नाव येते चेतन साकरिया. मित्रांनो, लेफ्ट आर्म पेसर आहे चेतन साकरिया व जबरदस्त असा बॉलर आहे. त्यानंतर मित्रांनो जे नाव येते ते म्हणजे अंगकृष्ण रघुवंशी. त्यानंतर मित्रांनो त्या- त्यानंतर मित्रांनो जे नाव येते ते म्हणजे रदरफोर्ड. त्यानंतर मित्रांनो मनीष पांडेला सुद्धा के के आरने घेतले आहे. त्यानंतर मित्रांनो मुजीबुर रहमानला सुद्धा के के आरने घेतले आहे. गस एकस्टनला सुद्धा के के आरने घेतले आहे. व सर्वात लास्ट नाव येते ते म्हणजे सकीब हुसेन. हो मित्रांनो, के के आरने सकीब हुसेनला सुद्धा घेतले आहे. तर मित्रांनो, ही होती के के आरची दोन हजार चोवीसच्या I P एलसाठी टीम. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही टीम आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, अशीच क्रिकेटचे एंटरटेनमेंट आणि मराठीत क्रिकेटचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. बाय.